हा अभंग संत तुकाराम महाराज यांचा असून या अभंगातून ते सकाम भक्ती म्हणजे फळाची अपेक्षा ठेवून केलेली भक्ती आणि निष्काम भक्ती, फळाची आशा न ठेवता केलेली खरी भक्ती यांच्यातील मूलभूत फरक समजावून सांगतात. महाराज म्हणतात की जर भक्तीच्या मुळाशी भौतिक गोष्टी मिळवण्याचा स्वार्थ असेल तर ती भक्ती नाही, ती केवळ एक दिखावा आहे. वृत्ती भूमी राज्य द्रव्य उपार्जिती, जाना त्या निश्चिती देव नाही. या पहिल्या चरणामध्ये संत तुकाराम महाराज हे सत्य कठोरपणे सांगतात की ज्या माणसाचे मन फक्त ऐहिक गोष्टी मिळवण्यात गुंतलेले असते त्याला देवाची प्राप्ती होऊ शकत नाही. वृत्ती, भूमी, राज्य आणि द्रव्य ही भौतिक सुखे आणि सत्ता मिळवण्यासाठी केलेली धडपड मनाला इतके व्यापून टाकते की तिथे देवासाठी जागाच उरत नाही. अशा माणसाने कितीही धार्मिक विधी केले तरी ते केवळ शरीराने केलेले कर्म असते, त्यात आत्म्याची जोड नसते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे एकाच वेळी दोन घोड्यांवर स्वार होण्याचा प्रयत्न करणे. तुम्ही एकाच वेळी दोन्ही दिशांना प्रवास करू शकत नाही. त्याचप्रमाणे तुमचे मन एकाच वेळी जगाच्या मागे आणि देवाच्या मागे धावू शकत नाही. एकतर तुम्ही जगातील सुख वस्तू मिळवाल किंवा देवाची प्राप्ती कराल. दोन्ही गोष्टी एकाच वेळी होणे शक्य नाही. भाडेकरी वाहे पाठीवरी भार, अंतरीचे सार लाभ नाही. या चरणामध्ये हे जे चरण आहे हा अभंगाचा केंद्रबिंदू आहे. तुकाराम महाराज हमालाचा म्हणजे भाडेकरी दृष्टांत देऊन स्वार्थी भक्तीचे स्वरूप स्पष्ट करतात. हमाल खूप कष्ट करून ओझे वाहतो आणि त्या बदल्यात त्याला मजुरी मिळते, पण तो ज्या मौल्यवान वस्तूंचे ओझे वाहतो त्या वस्तूंचा खरा उपयोग किंवा आनंद त्याला कधीच मिळत नाही. त्याचे काम फक्त ओझे वाहण्यापुरतेच मर्यादित असते. अगदी त्याचप्रमाणे जो माणूस एखादे पुण्यकर्म करतो पण त्यामागे त्याला त्या कर्माचे फळ जसे की स्वर्ग, संपत्ती, मानसन्मान हवे असते, तो माणूस एक प्रकारे केवळ पुण्याचे ओझे वाहतो. त्याला त्या कर्माचे खरे आध्यात्मिक सार म्हणजे आत्मिक समाधान, शांती किंवा मोक्ष मिळत नाही.
देव पूजेवरी ठेवून या मन, पाषाण पाषाण पूजी लोभे. या चरणामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा माणूस लोभाने म्हणजेच काहीतरी मिळवण्याच्या उद्देशाने देवपूजा करतो तेव्हा त्याची भक्ती अत्यंत पोकळ असते. अशा माणसाचे मन लोभाने आणि वासनांनी इतके कठोर झालेले असते की त्याला महाराज पाषाण किंवा दगड म्हणतात. जेव्हा असा भावनाशून्य आणि कठोर मनाचा माणूस मूर्तीची, जी पाषाणाचीच असते, त्याची पूजा करतो तेव्हा ती पूजा म्हणजे एका दगडाने दुसऱ्या दगडाची पूजा करण्यासारखी आहे. या पूजेत कोणत्याही प्रकारची भावना, प्रेम किंवा श्रद्धा नसल्याने ती पूर्णपणे निरर्थक ठरते. तुम्ही कोऱ्या कागदावर कितीही सुंदर अक्षरात काहीही लिहिले तरी जर ती शाई अदृश्य असेल तर त्या लिहिण्याला काहीच अर्थ राहणार नाही. त्याचप्रमाणे भक्तीच्या मागे श्रद्धा, प्रेम नसले तर ती केवळ एक पोकळ क्रिया ठरते. तुका म्हणे फळ चिंती ती आदरे, लाघव हे चार शिंदळीचे. या अभंगाच्या शेवटी संत तुकाराम महाराज सकाम भक्तीवर अत्यंत कठोर टीका करतात. ते म्हणतात की जे लोक आदरपूर्वक फळाची इच्छा धरून धार्मिक कर्मे करतात त्यांची ही सर्व धडपड म्हणजे शिंदळीचे लाघव म्हणजे वेश्येचे कपट आहे. ज्याप्रमाणे वेश्येचे प्रेम खरे नसते, ते केवळ पैशासाठी केलेला एक व्यवहार असतो, त्याचप्रमाणे फळाची अपेक्षा ठेवून केलेली भक्ती ही देखील कपटासारखी आहे. या भक्तीमध्ये देवावरचे खरे प्रेम नसते, तर देवाकडून काहीतरी मिळवण्याचा स्वार्थ व्यवहार असतो. अशा फसव्या भक्तीला देवाच्या दरबारात कोणतेही स्थान नाही, असे संत तुकाराम महाराज स्पष्ट करतात. थोडक्यात सांगायचे तर तुकाराम महाराजांना हे सांगायचे आहे की खरी भक्ती ही निस्वार्थ असावी. फळाची अपेक्षा सोडून केवळ देवाच्या प्रेमापोटी आणि त्याच्या प्राप्तीसाठी केलेली भक्तीच माणसाला मुक्ती देऊ शकते.